दिनांक फेब्रुवारी सतरा रोजी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास आदित्य उचित पाटील याने टोयोटा कंपनीची फॉर्च्युनर गाडी क्रमांक एम एच पंधरा जे पाच हजार पंचावन्न बेजबाबदारपणे चालवून रस्त्यावर शतपावली करणाऱ्या वाघ कुटुंबातील कल्पना वाघ, आकाश वाघ या आईलेकरासह पाळीव श्वानाला जबर धडक देऊन फरार झाला होता. शहादा पोलिसांत आदित्य उचित पाटील यांच्याविरोधात भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमान्वये प्राण्यांचा छळ प्रतिबंध अधिनियम व मोटार वाहन अधिनियम कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
फॉर्च्युनर.
पोलिसांनी वाहनचालकास दिनांक फेब्रुवारी अठरा रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास अटक केली. त्याला आज दि. पूर्णांक एकोणीस शतांश रोजी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांच्या वतीने कारचालक आदित्य पाटील याचा वाहन चालविण्याचा परवाना व गाडीचे कागदपत्र जप्त करणे, त्याच्यासोबत गाडीत आणखी कोणी होते का? तसेच यापूर्वी त्याने ओव्हरस्पीडने गाडी चालवली आहे का? त्याला रात्रीच्या वेळी पळवून लावणारा कोण? असे अनेक प्रश्न उपस्थित होताना दिसत आहेत. घटना घडल्यानंतर त्याला फरार होण्यास व लपून राहण्यास कोणी मदत केली होती का? याचा तपास करण्यासाठी दोन दिवस पोलीस कस्टडी देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली होती. यावर न्यायालयाने एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. या घटनेचा तपास सुरू असून पोलिसांनी आरोपी चालकाने अपघात घडला त्यावेळी दारू पिऊन गाडी चालवत होता असे समजते. या तपासासाठी त्याच्या रक्ताचे नमुने नाशिक येथील प्रयोगशाळेत पाठविले आहेत. दरम्यान, यापूर्वीही या कारचालकने जबाबदारपणे अतिवेगात वाहन चालविले असल्याची माहिती पुढे आली आहे. वाहतूक नियम भंग केल्याप्रकरणी त्याला ठाणे, नाशिक व धुळे येथील वाहतूक शाखेच्या पोलिसांनी ऑनलाईन नोटिसा देखील बजावण्यात आली होती. तसेच दंड देखील वसूल करण्यात आला होता. मात्र सदर दंडाची रक्कम त्याने जमा केलेली नाही, असे पोलीस तपासादरम्यान स्पष्ट झाले असून गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सोनवणे करीत आहेत.